चौकोली पोलीस स्टेशन मध्ये आपण काही तोत्या जे छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांचं नाव वापरून वेगवेगळ्या प्रतिष्ठित लोकांना फोन करतात व उदयनराजेंकडनं आम्ही बोलतोय किंवा उदयनराजे बोलतोय असं सांगून त्यांच्या घरी जातात त्यांची भेट घेतात वेगवेगळ्या पद्धतीच्या त्यांच्याकडे मागण्या करतात पण लोक मोठमोठी प्रतिष्ठित लोक जे असतात जसे की आता हा जो प्रकार मी आज इथं गुन्हा नोंद केलेला आहे की मधील सुपरस्टार आमिर खान यांनी यांना मी उदयनाजे बोलते असे बोलतात ना हो बोला ते कधी भेटायचं होतं त्यांना कुठून बोलतो आपण मी साहेबांची इथून बोलतोय पाचगणीच्या बंगल्यावरनं महाराष्ट्र साहेब आहेत ना हा मग ते आमिर खाननी नंबर दिला होता या नंबरला कॉल करा महाराजांचा नंबर आहे मग ते लोक कधी येणार कोण आहे ते खान आमिर खान ना हा हा हां तुम्ही कुठून बोलता आमिर खानचं का तुम्ही हो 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 तुमचं काय नाव आहे हो हा मी सोहेल बोलतोय माझ्या बर हा ते आपला प्रोग्राम करायचंय खान सर सोबत अच्छा ते कुठे करायचंय ते आता तर त्यांनी दिल्लीमध्ये करायचंय दिल्लीमध्ये करायचंय ओके मग महाराज आपण कधी भेटणार तिकडे कुठे आमिर खान कुठे मी मुंबईत आहे सर मुंबईत आता तर आहे मी कधी आला ना मी तो कॉल करतो तुम्ही कोण आहे सरचे मी त्यांचं असिस्टंट बोलतोय मी मध्ये असतो पचगणीमध्ये असतो पचगणीला कधी येणार आहे आता परवा येणार आहोत मी नाही नाही आमिर खान सर कधी येणार परवा परवा येणार आहोत तेच सांगतो परवा येणार आहे पचगणीला चालेल मग भेटू आपण बर महाराज मग तुमच्या तुम्हाला पण भेटता येईल ना अच्छा ठीक आहे ठीक आहे पण त्यांचं काय काम एक्झॅक्ट मला साहेबांनी काय विचारलं अमितजीने काय काम आहे एक्झॅक्ट त्यांना काय सांगायचं त्यांना आहे ना नॅशनल इंटिग्रेशनचा त्यांचा प्रोग्राम आहे ते क्लोज आहे माझे आणि त्यांचं मीटिंग झालेलं वाटतं मला अगोदर झालेली आहे त्यांची मग त्यांनी काही रिस्पॉन्स दिले नाही चांगलं त्यामुळे त्यांनी इन्सिस्ट करताय मला तुम्ही तु तु करा नाही का कॉन्टॅक्ट आम्ही सरला मग मी मेसेजला सुभाषला सांगितलं मेसेज करायला कोण सुभाष आपलं आमचं की ऑफिसला अच्छा महाराज आपण म्हणजे जन्मंदिरला असतं का ते महाराजांचं घर तुमचं ते कुठं असणार मी कोण बोलताय तुम्ही मला आठवत नाही का नाही का नाही हो, हो मला मी ऍक्च्युअली आहे साहेबांच्या तिकडून असून आमिरजीनी मला इकडे त्यांच्या बंगल्यावरती आता ठेवलं होतं कुठून कुठलं को, गाव आहे तुमचं हा कुठला गाव कुठला तुमचा मी ऍक्च्युली प्रॉपर आहे लुधियानाचा ओके okay. पण असतो साहेबांसोबत आता गेले तीस वर्ष झाले मी यांच्यासोबतच आहे कधी येणार आहे आमिर सर कधी येणार आहे आम्ही परवा येणार भाई परवा येणार आहे का चालेल मी तुम्हाला हे करतो मग माझं शेड्यूल बघून आता असेल तर साताऱ्याला मी येतो नक्की तुम्ही साताऱ्यातच आहे ना आता हो परवा असणार नाही असणार आहे ना तेच ना माझ्या शेड्यूल वर आहे पण मला जलमंदिर बघायचं असेल तर बघायला भेटेल का सर व्हिजिटर प्लेस नाही आमिरजी ना आम्ही ना तुम्ही एक काम करा तुम्ही नाहीतर अमित सरांना जलमंदिरला घेऊन या नाहीतर तसं करतो कधी कर येऊ सांगा माझा पर्सनल नंबर नाही आहे सरकडे सर कडे आहे माझा पर्सनल नंबर काय आहे सर सर तुमचा नंबर नाही ऑफिस ऑफिसचा आहे अच्छा हा ते हे पण माझ्यासोबतच असतं नंबर आणि पण पर्सनलच आहे नंबर पण आम्ही आमिर सरांना याच्यावरच बोलले होतो अगोदर सर तुमचं नक्की पर्सनल कोणता ते सांगा बघत काय मला याच्यावरच कॉन्टॅक्ट करा याच्यावरच हुतने। mm -hmm. कॉन्टॅक्ट करा मी आमिरला याच्यावरच कॉन्टॅक्ट केलेला आहे oh. हा का हो ते सांगतो परवा येणार ना चालेल सोहेल शेखे लुधियानाच आहे तुम्ही चालेल चालेल बेसिकली मी सरसोबतच असतो तो सरनी सांगितलं होतं कॉल करायला सरनी आता काय झालं एडिटिंग मध्ये सर ते की तू कॉल करून घे तर मी बघतो त्यांचं तर म्हणून बोललो ठीक आहे आणि राजांचं नाव आलं असं बोलो राजांना पण भेटता येईल म्हणून तुम्हाला कॉल केला तुम्हाला भेटता येईल ना राजे आम्हाला हो ठीक आहे मग येतो समा आम्ही येऊ तिकडे आम्ही जिना बोलू का सातारला जल मंदिरला मी तुम्हाला ना हे करतो मेसेज करतो नाहीतर ते आला ना मला कॉल करा नाहीतर मेसेज करा आम्ही त्याला इन्व्हाइट करतो डायरेक्ट कॉल करून माझी टीम करेल सुभाष करेल त्यांना ठीक आहे सुभाष सरनेम काय त्यांचं भोसले सुभाष भोसले हा राईट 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 मला फोन आला होता सर त्यांचा ते ऑफिस मध्ये असतात का जल आता माझ्याकडे एवढा टाइम नाहीये तुम्ही एक काम करा जल मंदिरच्या ऑफिस कॉल करा आणि सगळी इन्क्वायरी घ्या मी तर इन्क्वायरी दिलं नाही बसलेलं आहे काम आहे तुमच्याकडे जी जी ठीक आहे चाल सांगून वारंवार मेसेज केले मी त्यांचा पीए बोलतोय म्हणून अजून एक के मेसेज केला कॉल केले व माझा मित्र भेटायला येणार आहे तर मी त्याला त्याचं काही काम आहे ते कर वगैरे अशी वारंवार फोन केले आमिर खानला पर्सनल मोबाईलला आणि मी स्वतः उदयनराजे बोलतोय असं भासून स्वतः बोलला तो त्याच्याशी आणि खोट्या पद्धतीने त्यांची भेट घेतली आहे मी उदयनराजेचा मित्रच आहे मला उदयनराजेनेच पाठवले ते तुमच्याशी फोन बोलले असं सांगून त्यांनी त्यांची फसवणूक केली आणि असा हा प्रकार गांभीर्याने घेऊन आज आम्ही अशा तोत्यागिरी करणाऱ्या अमानत शेख आम्ही त्याच्याची माहिती घेतली सगळी तर त्यांनी ट्रू कॉलर वरती पण उदयनराजे भोसले असं स्वतःचं नाव टाकले परंतु आम्ही जी काही पोलीस डिपार्टमेंट तर त्याच्यात अमानत शेख हा नाव येत आता तुम्ही जो गुन्हा दाखल केला त्याच्यामध्ये जे सिनेसर आमिर खान आहेत त्यांना काही मागणी वगैरे के काही केली काय त्या भेटीमध्ये किंवा काय असं काय समोर आले त्यांना वारंवार जाऊन त्यांना पर्सनली भेटणे महाराजांनी मला पाठवले त्यांच्या काही साठी त्यांना मदत मागणे अशा काही गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत परंतु हा खरोखर खूप गांभीर्याने घेण्याचा विषय आहे की अशा मोठ्या व्यक्तींचं नाव घेऊन ज्या समाजामध्ये त्यांचं काही अस्तित्व जे आहे त्यांचा त्या त्या फायदा घेऊन लोकांची फसवणूक करण्याचं काम अशी तोतयागिरी करणारे लोक आहेत अमरथ शेख सारखे तर हे चुकीचं आहे आणि त्या बाबतीत आज महाराजांचं जे वलय आहे त्याचा गैरफायदा कोणी घेत असेल तर त्यांच्यावर आळा बसण्यासाठी आजची आम्ही हा गुन्हा दाखल केलेला आहे तर कोणी असं करत असेल महाराजांच खोटं नाव घेऊन किंवा महाराजांच्या नावाने कॉल करून लोकांना फसवत असेल किंवा महाराजांच्या नावाने लोकांना खोट्या पद्धतीने त्यांचा गैरफायदा घेत असतील तर अशा लोकांना कुठेतरी आळा बसणं गरजेचं होतं यासाठी हा गुन्हा दाखल केलेला आहे आणि एस पी साहेबांनी आपल्या पी आय साहेबांनी चांगल्या पद्धतीने सपोर्ट करून अशा लोकांवर गुन्हा दाखल करून घेतलेला आहे